साहेब, राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानने हा उपक्रम शिवभक्तांसाठी आणि सर्वच नागरिकांसाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. काय सांगाल आपण या प्रदर्शनाला?
सर्वप्रथम मी राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानतर्फे सौदागर बेवनाळे सरांचं मनपूर्वक आभार मानतो. इथं आल्यावरती एक गोष्ट लक्षात येते की आपल्याला कुठल्या तरी एका राजाचा किंवा एखाद्या संस्थानाचा इतिहास पाहायचा असेल तर शेकडो किलोमीटर आपण लांब जातो आणि फक्त ठराविक एका राजाचा, एका संस्थानाचा किंवा एका काळाचा इतिहास पाहतो. पण आपण जर पाहिलं तर जगातली पहिला महिला राणी जी की सातवाहन कालातल्या सातवाहनांनी जे संपूर्ण भारतावर राज्य केलं, त्याच्याही पलीकडे सगळ्यात मोठं राज्य केलं, त्याच्यात जगात सगळ्यात पहिली जी राणी झाली ती नागनिका. ती नागनिका राणी जुन्नरची. मला वाटतं साधारण 2100 ते 2200 वर्षापूर्वी नागनिका राणी होऊन गेली आपल्या इथे. म्हणजे जे काही राजघराणे झाले त्याच्यामध्ये सातवाहन राजे जे होते ते सगळ्यात पहिले मला वाटतं भारतातलं राजघराणं असावं आणि त्याचं संपूर्ण भारत देशावर राज्यकारभार त्यांचा चालत होता आणि त्याचे इतिहासकालीन बरेच पुरावे आहेत. तर त्याच्यामध्ये जगातली सगळ्यात जी पहिली महिला राणी झाली ती सातवाहन कालातील राजामधली नागनिका राणी, जी आपल्या जुन्नरची होती. जुन्नरमधील म्हणजे जगाला सगळ्यात पहिली राणी देणारा, महाराणी देणारा आणि एक राज्य चालवणारी महिला आपल्या जुन्नरनी दिली, तिचं नाव नागनिका. तर साधारण 2100-2200 वर्षापूर्वी ती नागनिका राणी होऊन गेली आणि आपल्याला फक्त ते ऐकायला मिळतं, पाहायला मिळतं, पण त्या नागनिका राणीच्या काळात चलनात असलेली 2200 वर्षापूर्वीची नाणी सरांनी उपलब्ध करून आपल्यासाठी या प्रदर्शनात पाहायला ठेवलेली आहेत. अशीच अनेक गोष्टी आहेत, अनेक वस्तू आहेत, तलवारी आहेत, ढाली आहेत, गेंड्याच्या कातडीपासून बनवलेल्या लोखंडापासून तोफगोळे आहेत, दगडी आहेत, लोखंडी आहेत, अनेक दस्ताऐवज आहेत, फ्रेंच आहेत, पारसी आहेत, उर्दूमध्ये आहेत, मोडी लिपीमध्ये आहेत, अशा अनेक प्रकारचे शेकडो वर्षापूर्वीचे दस्तऐवज सरांनी त्या काळचेच आपल्यासाठी आणलेले आहेत प्रदर्शनात. शिवकालीन नाणी असतील, मध्ययुगीनकालीन नाणी असतील, म्हणजे ही सगळी गोष्टी आपल्याला एका ठिकाणी कधीच पाहायला मिळणार नाहीत, जे सरांनी आपल्यासाठी इथं उपलब्ध केलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण नक्की पहा, नक्की या प्रदर्शनाला पहा, इतिहासाचा आनंद घ्या, इतिहास अभ्यासा, सरांकडून त्याची प्रत्यक्ष माहिती घ्या. सर इथे माहिती द्यायला हजर आहेत. सगळ्यांना विनंती करतो राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानतर्फे नक्की आपण या गोष्टीचा लाभ घ्या जी आपल्यासाठी इथे आयोजित केलेली आहे. धन्यवाद.
या ठिकाणी मी लातूर जिल्ह्यातून आलो आणि या ठिकाणी आपल्याला हा ऐतिहासिक ठेवा एकाच छताखाली मी उपलब्ध करून दिलेला आहे. यामध्ये शिवकालापासूनची शस्त्रे आणि 2500, 2400 ते 500 वर्षापासूनचे या ठिकाणी मी नाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने जुन्नरची महाराणी, पहिली जगातली महाराणी जुन्नरची कन्या राणी नागनिका, तिचं पण नाणं या ठिकाणी मी आणलेलं आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी सर्व मराठा साम्राज्यांची, मुघल साम्राज्यांची आणि सातवाहन कालापासूनची नाणी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर देशातल्या 90 संस्थानिकांचे बॉन्ड्स या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच या ठिकाणी पोस्टल स्टॅम्प्स आहेत, फर्स्ट डे कव्हर आहे, स्पेशल कव्हर आहे, विविध ऐतिहासिक वस्तू आहे. पेशवे काळातला पानपुडा आहे जो की 6 किलो तो तांब्याचा पानपुडा आहे. अशा प्रकारच्या विविध प्रकारच्या वस्तू या ठिकाणी महानुभावपंथी भिक्षापात्र आहे, सकळ लिपीमधले ग्रंथ आहेत जे की नॅचरल कलर मध्ये पेंटिंग करून त्याचं लिहिलेलं आहे. अशा प्रकारचे विविध ग्रंथ पण या ठिकाणी मी उपलब्ध केलेले आहेत. हा ऐतिहासिक वारसा या तुमच्या राजेशिव प्रतिष्ठानने या ठिकाणी मला उपलब्ध करून देण्यास सांगितलं, त्याप्रमाणे मी या ठिकाणी आपल्याला ही मोठी संधी दिलेली आहे. याचा अवश्य लाभ आपल्या नारायणगाव आणि परिसरातील लोकांनी सर्वांनी घ्यावा ही सर्वांना धन्यवाद कळकळीची विनंती आहे.
म्हणजे छत्रपतींचा इतिहास आपण सगळेजण पाहतो, पण हा पाहण्यासाठी आपण उपलब्ध करून दिलेला आहे. किती वर्षापासून आपण हे सगळं काम करताय?
मी सर्व हे
काय उद्देश आहे आपला?
शिक्षकी पेशा म्हणून करत असताना मी 30 वर्षापासून मी संग्रह जमा करतोय. याचा उद्देश असा आहे की विद्यार्थ्यांना एकाच छताखाली संपूर्ण भारत भ्रमण न करता एकाच ठिकाणी त्याला ते सगळ्या गोष्टीची माहिती, पुस्तकातल्या सर्व अभ्यासक्रमाची माहिती त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याला व्हावी, हा त्याच्या पाठीमागचा मूळ उद्देश आहे. दुसरी महत्वाची बाब, या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या टाकून देतात लोक, त्यात मी जतन करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो सांभाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा मूळ त्याचा पाठीमागचा उद्देश आहे.
आज या ठिकाणी सौदागर सरांच्या माध्यमातून आणि राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या सदस्यांच्या माध्यमातून आणि आपल्या भाऊभाऊंच्या संकल्पनेतून या ठिकाणी भव्य असं शस्त्र प्रदर्शन या ठिकाणी भरवलेलं आहे. तर मी आपणा सर्वांना म्हणजे आपल्या नारायणगाव आणि नारायणगाव पंचक्रोशीतील असलेल्या सर्व शिव शंभू भक्तांना आवाहन करतो, आपण सर्वांनी या ठिकाणी इथं येऊन आपल्या इतिहासात जाजोल इतिहास आहे, आपल्या मावळ्यांचे जे शस्त्र आहेत या ठिकाणी.
मराठा आहे. याच्यामध्ये याचं वैशिष्ट्य काय माहितीये का? ही 3 मोहिमा फत्ते केलेली तलवार आहे.
लिंक तयार केलेली आहे का?